आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
9 जून रोजी रात्री 9 वाजता अचानक वारे सुरू झाले आणि या वाऱ्याने अचानक गिअर चेंज केला. सौम्य सुटलेले वारे चक्री वाऱ्यासारखे रौद्ररूप धारण केले आणि रस्त्यावरील धूळ अनेकांच्या घरात, दुकानात घुसली. घरावरील, हॉटेल, दुकानांवरील पत्रे उडून गेले. सुदैवाने यात प्राणहानी झाली नसली तरी या चक्रीवादळाला बघून हाळी हंडरगुळीकर पुरते चक्रावून गेले. कारण एकीकडे वाऱ्याचा जबरदस्त वेग, त्यात पाऊस आणि नेहमीप्रमाणे गोल झालेली लाईट, अशा या तीन तिघाडा काम बिघाडाच्या या चक्रात सामान्य जनता भरडली मात्र गेली. 9 जून रोजी रात्री सुटलेल्या वाऱ्यासारखे वारे उभ्या आयुष्यात कधी पाहिले नाही. घरावरील पत्रे हलत होते. घरासमोरील पिंपळाचे झाड मोठ्या प्रमाणात डोलत होते. सोबतीला पाऊस आणि लाईट गुल अशा वातावरणात रात्र देवाच्या भरवशावर जागून काढली, असे हंडरगुळीचे लक्ष्मण गायकवाड म्हणाले. कुंभारी होते का चक्री वारे होते, पण वारे इतके भयानक होते की घरावर असलेले पत्रे दणादण आदळत होते. लाईट नव्हती, पावसाचा मारा, अशी भयावह रात्र आजवर कधी पाहिलो नाही, असे फिरोज शेख म्हणाले. तर तानाजी शिंदे यांनी म्हटले की रात्री वारे आणि पाऊस पडला, परंतु यामध्ये कुणाचे काय आणि किती नुकसान झाले याची अद्यापही लेखी तक्रार आलेली नाही. जूनच्या रात्रीच्या वाऱ्यामुळे पावसाच्या काही 9 जूनच्या रात्रीच्या वाऱ्यामुळे आणि पावसामुळे काही नुकसान पडझड झाल्याची तक्रार ग्रामपंचायतीकडे आलेली नाही, असे ग्रामविकास अधिकारी SR Kamble म्हणाले. 8 आणि 9 रोजी रात्री मध्यरात्री वादळी वाऱ्यासह पाऊस सुरूच होता. लाईट बंद होती. ती दुसऱ्या दिवशी म्हणजे तब्बल 10 तासानंतर आली. त्यामुळे सामान्य जनता, विशेषतः नवजात बालकांचा जीव कासावीस झाला. कारण वारे, पाऊस, अंधार यामुळे पसरलेल्या डासांनी चावल्यामुळे बालकांसह अनेकांनी रात्र जागवून काढली असल्याचे समजते.